सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. डाळिंब शेतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sushant Survey आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये डाळिंबाच्या लागवडी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये परत वाढत आहे. अशा वेळेस जे जुने आपले डाळिंबाचे बेल्ट असतील किंवा नवीन अनेक ठिकाणी जे आहे डाळिंबाची लागवडी मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. नवीन शेतकरी जे आहे की ज्यांनी पूर्वी कधी डाळिंब शेती केलेली नव्हती, तर तेही शेतकरी आजूबाजूला जर नवीन लागवडी होत असेल त्यातून मागील 2-3 वर्षामध्ये चांगले बाजारभाव अनेक शेतकऱ्यांना भेटत आहे. चांगलं उत्पन्न देणारं पीक, नफा देणारं पीक म्हणून जे आहे डाळिंब मागील एक 3 ते 4 वर्षापासून म्हणा सातत्याने जे आहे पुढे येत आहे. तर मग अशा वेळेस डाळिंबाच्या लागवडी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये परत वाढत आहेत. मग ज्यावेळेस आपण ठरवतो की आपल्याला डाळिंबाची लागवड करायची आहे, तर मग अशा वेळेस आपण एक गोष्ट जी आहे ही लक्षात घेणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही डाळिंब लागवड करता त्यावेळेस की ही गोष्ट म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये अनेक समस्या ज्या आहे डाळिंब शेतीमध्ये कमी करू शकते. तर ती म्हणजे जे आहे आपल्याला डाळिंबाची लागवड जी आहे कधी करायची आहे, कोणत्या महिन्यात करायची आहे, किती तारखेला करायची आहे. आता या गोष्टीचा परिणाम कसा होतो तर त्याचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देतो की ज्यावेळेस आपण ठरवतो की आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये डाळिंबाची लागवड करायची आहे किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये डाळिंबाची लागवड करायची आहे, हे ज्यावेळेस मी जुलैमध्ये ठरवतो त्यावेळेस माझी ऑक्टोबरची तयारी त्या ठिकाणी चालू होते. म्हणजे त्या ठिकाणी मी काय करतो की माझी जी जमीन असेल तिची व्यवस्थित मशागत म्हणा, त्या ठिकाणी बेड वगैरे करणं म्हणा, त्या ठिकाणी लॅटरल वगैरे पसरणं म्हणा, आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची तयारी म्हणजे मी चांगल्या रोपांच्या शोधात जे आहे त्या ठिकाणी असतो. आता ह्या दोन गोष्टी ज्या आहे बरोबरीत चालणं फार गरजेचं असतं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ठरवता की आपल्याला डाळिंब लागवड करायची असेल तर त्यावेळेस तुमची रोपे आणि तुमची जमीन ह्या दोन्हीही गोष्टी एकाच वेळेस तयार असणं फार गरजेचं असतं. म्हणजे अनेक वेळा बघा असं होतं की अनेक शेतकरी जे आहे पहिल्यांदा रान वगैरे जे आहे जमीन वगैरे तयार करून ठेवतात, बेड करून ठेवतात, लॅटरल त्या ठिकाणी पसरून ठेवतात आणि नंतर जे आहे रोपांची शोधाशोध त्या ठिकाणी चालू होते. मग त्यावेळेस काय होतं की जमीन तयार करून ठेवलेली असते, रान जे आहे वावर पूर्णपणे तयार करून ठेवलेलं असतं, फक्त रोपं आणून जे आहे बसवणं बाकी असतं. मग अशा वेळेस काय होतं की घाई जे आहे आपल्याला त्या ठिकाणी असते की आता सगळी तयारी तर झालेली, फक्त रोपं बसवायचं आहे, तर मग रोपांची शोधाशोध त्या ठिकाणी चालू होते. मग ज्या ठिकाणी खात्रीशीर ठिकाणी असतात तिथे पहिल्यांदा एन्क्वायरी होते, तिथे जर शिल्लक नसेल तर दुसरीकडे आपण एन्क्वायरी करतो, नसेल तर मग शेवटी काय करतो की नाहीच भेटलं कुठे तर जे आहे एखाद्या अनोळखी ठिकाणावरून आपण त्या ठिकाणी रोपं घेतो, कारण आपलं रान जे आहे त्या ठिकाणी तयार झालेलं असतं, आपल्याला काहीही करून जे आहे त्या ठिकाणी रोपं बसवणं गरजेचं असतं. म्हणून अनेक वेळा जे आहे चुकीच्या ठिकाणावरून आपण रोपं घेतलेले राहतात. दुसऱ्या ज्यावेळेस असं होतं की काही वेळेस आपण रोपं जे आहे ही खात्रीशीर ठिकाणावरून घेत असतो, पण दुसरीकडे जे आहे आपलं वावर म्हणा, जे रान वगैरे आपण म्हणतो त्याची व्यवस्थित तयारी नसते आणि अनेक दिवस जे आहे ते रोपं जे आहेत आपल्याकडे त्याच ठिकाणी राहतात, त्यांची वाढ जी आहे त्या ठिकाणी खुटली जाते. आणि ज्यावेळेस गुटीवरून किंवा जे झाडावरून ज्यावेळेस गुटी उतरवतो त्यानंतर जी रोपांची वाढ चालू असते तर त्याच दरम्यान आपण जमिनीमध्ये ते रोप जर टिकवलं तर त्यांची वाढ जी आहे व्यवस्थित त्या ठिकाणी होते. जर आपण रोप आधीच आणून ठेवलं आणि आपली जमीन तयार नाही किंवा मग पुढे पाऊस अचानक चालू राहिला, महिना दीड महिना पावसाची उघडीपच नाही, मग अशा वेळेस जे आहे रोपं आपल्याला बऱ्याच दिवस त्यांची काळजी घ्यायला लागते किंवा त्यातील काही रोपे मरतात देखील. मग अशा वेळेस जे आहे मी सांगितलं तसं ज्यावेळेस तुम्ही ठरवता की आपल्याला डाळिंबाची लागवड करायची आहे तर त्यावेळेस ह्या दोन गोष्टींची तयारी जी आहे तुम्ही सोबत राहू द्या. म्हणजे एकतर जमिनीची तुमची जी आहे तयारी, बेड करणं असेल, त्या ठिकाणी ड्रीप पसरवणं असेल आणि दुसऱ्याबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोप जे आहे त्या ठिकाणी आपल्याला खात्रीशीर ठिकाणावरून रोप जे आहे आपल्याला आवश्यक असलेल्या तारखेच्या वेळेस जे आहे भेटणं गरजेचं असतं. जर तुम्हाला रोप त्या ठिकाणी व्यवस्थित भेटलेलं नसेल, कुठूनही तुम्ही त्या ठिकाणी रोपं घेतली तर पुढे भविष्यामध्ये अनेक समस्या त्या ठिकाणी येतात. म्हणजे बरेच शेतकरी फेसबुकवर देखील कमेंट करतात की डाळिंबाच्या पहिल्याच बहारामध्ये तेल यायला किंवा मग जानेवारी ते डिसेंबर जे आहे प्रत्येक बहारामध्ये किंवा कोणत्याही महिन्यामध्ये तेलाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसतो. मागेही आपण फेसबुकवर या ठिकाणी सांगितलं की जर तुमच्या रोपांमध्येच तेल्या रोग, मर रोग ह्या गोष्टी जर आल्या तर मग पुढे तुम्ही कितीही खर्च त्या ठिकाणी बागेला केला तर त्या प्रमाणामध्ये बाग जी आहे आपल्याला साथ देत नाही, त्या ठिकाणी उत्पन्न आपल्याला भेटत नाही. नवीन शेतकरी जे असतात तर त्यांना विशेष करून ह्या गोष्टी लक्षात येत नाही की रोपांमध्ये कशा पद्धतीमध्ये निवड करायची. ज्या बऱ्याच वेळा आपण किमतीला जास्त प्राधान्य देतो की एखाद्या ठिकाणी 30 रुपयाला रोप आहे, एखाद्या ठिकाणी 18 रुपयाला रोप आहे. मग अशा वेळेस काय होतं आपण 18 रुपयाचे रोप जे आहे घेण्याकडे जास्त कल आपला त्या ठिकाणी असतो. म्हणून रोप जे घेताना खात्रीशीर ठिकाणावरून घ्यायचं, निरोगी रोप त्या ठिकाणी घ्यायचं. किमतीचा त्या ठिकाणी एक प्लस मायनस आपल्याला राहू शकतं, पण आपल्याला किमतीपेक्षा जे आहे गुणवत्ता त्या ठिकाणी महत्त्वाची आहे आणि ते वेळेवर आपल्याला भेटणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून ज्यावेळेस तुम्ही ठरवता की आपल्याला डाळिंबाची लागवड सप्टेंबरमध्ये करायची आहे तर तुम्ही जून जुलैपासूनच जे आहे रोपांच्या संपर्कामध्ये राहा. आपल्याला किमान 15 एक दिवस आधी रोपं आणून आपल्या बागेत ठेवली तरी हरकत नाही, पण आपण तयारी पूर्ण चालू झालेली आहे, ड्रीप पसरून झालेले आहे, खड्डे घेऊन झाले आणि मग त्यानंतर आपण रोपांची शोधाशोध त्या ठिकाणी करत असू तर नक्कीच आपल्याला खात्रीशीर रोपं त्या ठिकाणी भेटणार नाही. आणि आपण घाई आपल्याला असल्यामुळे आपण त्यावेळेस कुठूनही रोपं घेणार आहेत आणि ते रोपं जे आहे पुढे जाऊन आपल्याला अनेक अडचणी डाळिंब बागेमध्ये देऊ शकतात. म्हणून जे आहे ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं फार गरजेचं असतं. रोपांची तयारी, रोपांची शोधाशोध आणि दुसरं त्याचबरोबर जमिनीची तयारी, ह्या दोन गोष्टी सोबत करा आणि मग डाळिंबाची लागवड करा. चांगल्या पद्धतीमध्ये तुम्हाला बाग ती जी आहे आपल्याला व्यवस्थित पद्धतीमध्ये सक्सेस जे आहे, यशस्वी तुम्ही त्या डाळिंब शेतीमध्ये राहू शकता. पण सुरुवातीची पहिली पायरी जी आहे ही रोपांपासून सुरुवात होते, तर ती नक्कीच तुम्ही जे आहे चांगली मजबूत ठेवा रोपांची पायरी, तरच पुढे जाऊन जे आहे आपली बाग यशस्वी त्या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.